पाशा पटेल पूर्वी आमच्याबरोबर होता, नंतर ते भाजपमध्ये गेले. मी बऱ्याचदा काम करत असतानाच त्याच्यामध्ये तो कुठल्या पक्षाचा असं बघत नाही, तर त्याच्यामध्ये ते काम करण्याची क्षमता आहे का ते बघतो. आणि त्या पद्धतीनं ज्यावेळेस माझ्याकडे फाईल धनंजय मुंडेंनी आणली की दादा इथं कुणाला आपल्याला करायचंय, त्याच्यामध्ये का कोण व्यक्ती निवडू, तर मी नावं आठवत असताना माझ्या पुढं पाशा पटेलांचं नाव आलं. मी तिथं पाशा पटेलांचं नाव लिहिलं, धनंजयला सही करायला लावली, ऑर्डर काढायला लावली. शेवटी प्रत्येकाची विचारधारा वेगवेगळी असते, प्रत्येक जण वेगवेगळा विचार करत असतो. ते संविधानाने तो अधिकार तुम्हाला मला दिलेला आहे, त्या खोलात मी जात नाही, कारण हे राजकीय व्यासपीठ नाही. जरूर राजकीय व्यासपीठामध्ये मी माझी भूमिका स्पष्टपणे तुमच्या समोर मांडीन. मी काही लेचापेचा नाहीये, जी वस्तुस्थिती आहे तो बोलणार आहे. तुमच्या तोंडावर एक बोलायचं आणि पाठीमागं तुमची पाठ फिरल्यावर दुसरं बोलायचं, तशा प्रकारची मी व्यक्ती नाहीये, हे पण आपण लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं माझं तुम्ही साधारण सगळ्या गोष्टी गेल्या 30-35 वर्षाच्या ऐकल्यानंतर तुम्हालाही वाटेल की बाबा या लोकांना पण आता कुठंतरी संधी दिली पाहिजे आणि 80-85 वाल्यांनी आशीर्वाद देण्याचं काम केलं पाहिजे, सल्ला करण्याचं काम केलं पाहिजे, एवढीच माझी विनंती. त्याच्यामुळं मी अधिक त्याच्या संदर्भामध्ये बोलू इच्छित नाही.